नमो बुद्धाय मिरमाता या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण तथागतांनी महापरिनिर्वाण सूत्रामध्ये पूजा योग्य अशा चार स्तूपांची प्रशंसा केली ते चार स्तूप कोणते आहेत ते आज आपण पाहणार आहोत एकदा तथागत भगवान बुद्ध श्रावस्थेहून वाराणसी येथे जाऊ लागले जात असताना रस्त्यामध्ये दये गावजवळ एक देवस्थान होते तिथे तथागत भिक्षू संघासोबत थांबले तिथून जवळ एका शेतात एक शेतकरी काम करू लागला एकागतांनी आनंदला सांगितले तो तिथे एक ब्राह्मण शेतकरी शेतात काम करीत आहे त्याला बोलावून आण आनंद त्या शेतकऱ्याकडे गेला व तथागत आपल्याला बोलावत आहेत असे सांगितले शेतकरी आनंदसोबत तथागत जिथे बसले होते तिथे आला आल्या आल्या त्याने तेथील देवस्थानाला आधी हात जोडले प्रणाम केला व नंतर तथागथांना प्रणाम केला आणि एका बाजूस बसला तेव्हा तथागतांनी त्याला विचारले ब्राह्मणा तू काय म्हणून त्या चबुत्र्याला प्रणाम केलास मलाही प्रणाम केलास परंतु त्या अगोदर चबुत्र्याला प्रणाम केला असे का तेव्हा तो शेतकरी म्हणतो आमच्या परंपरानुसार आम्ही आमच्या चैत्याची पूजा करतो तेव्हा तथागत म्हणतात तू या स्थानाला प्रणाम करून फारच चांगले काम केलेस <स्था> भिक्षूंनी तथागतांच्या ह्या गोष्टीला ऐकून त्या चैत्यस्थानाचे महत्वाविषयी विचारले भगवंतानी सूत्राचा उपदेश करून काश्यप बुद्धाच्या योजनभर लांब सुवर्ण चैत्याला रुद्धिबलाने दाखविले आणि पूजनी असणारांची पूजा करणे योग्य आहे असे सांगितले तथागाने महापरिनिर्वाण सूत्रामध्ये पूजा योग्य अशा चार स्तूपांची प्रशंसा केली ते बौद्धगया येथील वज्रासन सारनाथ येथील प्रथम उपदेश केला ते स्थान लुंबिनी येथील जन्मस्थळ आणि कुशीनारा येथील महापरिनिर्वाण स्थान पूजा करण्यास योग्य आहेत चैत्य हे धातू पारिभोगिक आणि उद्देशिक आहेत ज्या चैत्यात पवित्र आस्थि ठेवतात ते धातु चैत्य आहे जिवंत प्रतीक जसे बोधी वृक्ष पारिभोगिक चैत्य आहे बुद्ध प्रतिमा उद्देशिक चैत्य आहे असे सांगून त्यांनी एक गाथा सांगितली त्यामध्ये ते म्हणतात बुद्ध वाश्रावक जे पूजनीय आहेत जे संसाराला अतिक्रमण करून पार गेले आहेत शोक आणि दुःख यातून मुक्त झाले आहेत त्यांची पूजा करणाऱ्यांचे पुण्य मापन करता येत नाही बुद्धाच्या पूजेच्या पुण्याला मोजमाप नाही जे मुक्त आणि निर्यय आहेत त्यांची आणि तशांच्या पूजेचे पुण्य मापन करता येणे शक्य नाही म्हणजे ते पुण्य इतके आहे अशी गणना कोणाला करता येत नाही पुण्याला परिमाण नसते तेव्हा प्रत्येकाने ह्या चार ठिकाणी जाऊन पूजा करावी बौद्धगया येथील वज्रासन सारनाथ येथील प्रथम उपदेश केला ते स्थान लुंबिनी येथील जन्मस्थान आणि कुशीनारा येथील महापरिनिर्वाण स्थान या ठिकाणी पूजा करून पुण्य संपादन करावे तर कशी वाटली ही माहिती ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद